ठिकाणी सर्वप्रथम मी मराठा समाजाच्या वतीनं व सर्व समाजाच्या वतीनं लक्ष्मी हाकेसारख्या नालायक माणसाचा जाहीर असा निषेध करतो कारण त्यांनी वेळोवेळी मराठा समाजालासुद्धा टार्गेट केलेला आहे या ठिकाणी त्यांनी वडीगोदरी या ठिकाणी सुपारी घेऊन मराठा समाजाच्या विरोधामध्ये आंदोलन केलं होतं परंतु समाज या हा ही गोष्टही विसरलेला नाही तो दारू पिऊन या ठिकाणी पुण्यामध्ये हिंडतोय त्याच्यामुळे अशा व्यक्तीला आम्ही अजिबातसुद्धा माफ करणार नाही आमचं एवढंच मत आहे की लक्ष्मण हाके तुम्ही ज्या पद्धतीनं माळी समाजावरती टीका केलेली आहे माळी समाजाबरोबर मराठा समाज शंभर बरोबर आहे कारण मराठा समाज वेळोवेळी मोठ्या भावाच्या भूमिकेत ब आहे आणि अशा पद्धतीनं प्रत्येक वेळेस मराठा वेगवेगळ्या वेग समाजाच्यामध्ये सुपारी घेऊन जर ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल जो कोणी प्रयत्न करतो आहे त्या लक्ष्मण हाक्याला माझं तुमच्या माध्यमातून सांगणार एवढं की या ठिकाणी त्याला मी ही कोल्हापुरी चप्पल आहे या कोल्हापुरी चप्पलीनं जो कोणी त्याच्या थो थोबाडात चप्पल मारल त्याला चप्पल मारून त्याला चपलीचा जो कोणी हार घालल त्याला आम्ही एक लाख अकरा हजारचं जाहीर असं बक्षीस सोलापूर जिल्ह्याच्या वतीने करतो कारण त्याचं कारण एकच आहे की हा सोलापूर जिल्हा हा पुरोगामी विचाराचा चिखिल्ला आहे आणि ह्याच्यामध्ये त्याचा जन्म झालेला आहे त्याला एवढीच विनंती आहे की तू सोलापूरमध्ये हिंडला तर तुला या ठिकाणी सर्व सामाजिक नेते जे पण सामाजिक चळवळीत काम करत असतील ओबीसी असतील मराठा असतील दलित असतील हे सर्वजण तुला या ठिकाणी चिपलीचा हार घालणार आहेत त्याच्यामुळं तू कुणाच्या जर सुपाऱ्या घेऊन अशा पद्धतीने प्रयत्न करत असतील तर तुला जशाच त्याचं उत्तर दिलं जाईल पण साहेब जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्यांच्या व्हिडिओमध्ये छेडछाड केली असा देखील आरोप लक्ष्मण हा आता पाठीमागं पुण्यामध्ये द आरोप त्यावेळेस काय ते व्हिडिओ व्हायरल का तो त्याच्यामध्ये छेडछाड केली होती का म्हणजे किती लोकांना आहे महाराष्ट्रातली जनताच काय एवढी दूधखोळी नाही जनता खूप हुशार आहे महाराष्ट्रातली प्रत्येकाला जर तुम्ही अशा पद्धतीनं दूधखळा समजायला लागला तर ह्याच्या तुम्ही खूप मोठे हे झाला म्हणावं लागेल म्हणजे तुम्ही मराठा समाज असेल ओबीसी समाज असेल दलित समाज असेल धनगर समाज ह्याच्या पाठीमागं म धनगर समाजाचा सुद्धा व्यक्ती नाही आहे तो स्वतः स्वयंघोषित नेता आहे त्याला दोनशे सत्तेचाळीस मतं पडलेले आहेत आणि तो अख्ख्या महाराष्ट्राला सुपारी घेऊन अड्यात करण्याचा प्रयत्न करतोय